तर म्हणजे मिसाळ भावकीचा गोंधळ आहे आणि गोंधळामध्ये ही सुरुवात होते. अगदी गोंधळी बुवानी आपली रांगोळी, कण्याची रांगोळी काढायला सुरुवात केलेली आहे आणि त्याच्यावरती विडे मांडून ही गोंधळाची संपूर्ण तयारी अशी चालू आहे. कोकणाकडे ह्या गोंधळाचा खास करून विशेष करून मान असतो आणि बऱ्याचशा भागातून या गोंधळाची अशी पद्धत असते, वेगवेगळी पद्धत. आणि गोंधळाची पूर्वतयारी बघा कशी असते. ही पूर्वतयारी अशी असते आणि या पूर्वतयारीनंतरच अगदी गोंधळ बांधला जातो आणि मग गोंधळ मांडला जातो. दिवाबत्ती वगैरे करण्यासाठी ही एक मोठी ज्योत ठेवलेली आहे. ही ज्योत जळवून मग दिवाबत्ती वगैरे केली जाते आणि ह्या काठ्या बांधून अशा प्रकारे गोंधळाचा हा जो <clears throat> प्रकार आहे किंवा गोंधळ असण्याची पद्धत आहे, ही आपल्याला अगदी या कोकणाकडे वेगवेगळी बघायला मिळते, वेगवेगळ्या प्रकारची.
घाट घ्या तुम्ही मिसाळ.
तुम्ही या, तुम्ही इकडे या, पुढे या तुम्ही. इकडे तुम्ही इथे.
इथे, इथे या.
तर मंडळी, गोंधळाला सुरुवात होते आणि गोंधळ नाचायला आता ही खरी सुरुवात होते. हे बघा, देव देवाऱ्यातून बाहेर काढला जातो, कुळदैवत म्हणून आहे आणि कुळदैवत बाहेर काढून
चला, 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 चला.
वाजंत्र्यांना सुरुवात झालेली आणि आता देवारा सुद्धा बाहेर काढून, हे बघा, अशी पद्धत आहे कोकणाकडची. आणि या पद्धतीने हा देवारा बाहेर काढले, एक कलरची मॅचिंग केलेली दिसते, सगळ्यांनी एक पोशाख केलेला दिसतोय हा गोंधळासाठी. सगळ्या मिसाळ भावकीचा गोंधळ आहे आणि या मिसाळ भावकीच्या गोंधळामध्ये ही सगळे आजूबाजूला मंडळी अगदी आमंत्रणावरून इथे त्यांचं उपस्थित झालेले आहेत आमंत्रण देऊन. आणि आता ही खरी सुरुवात झालेली आहे गोंधळ नाचाची. आत्ता खऱ्या अर्थाने गोंधळ चालू होईल, हे बघा.
तर म्हणजे पहिले गोंधळाची पूजा करावी लागते. जो गोंधळ मांडलेला आणि समोर हा दिसतो आपल्याला कुलदैवत, ह्या कुलदैवताच्या समोर हा जो गोंधळ तयार केला या गोंधळाची पूजा करून मगच या थोड्या वेळाने सगळं हळद कुमकुम लावून सुगंधित करून त्याला गोंधळाची नाचायची सुरुवात होते. त्या आल्या वा, हे बघा नमो नमो करते बघा, म्हणजे नमस्कार केला आमच्या भूमीने. हा, हर हर महादेव. हा, तर यापुढील जोडपं आहे लतेश आणि लतेशची पत्नी. बघितलं आपण आता तिसरं जोडपं बघतोय. मगाशी दोन मिसाळ जोडपं झाली, आता लतेश मिसाळ जोडपं आहे आणि तेही पूजा करून अशाच प्रकारे काय करणार, गोंधळाची पूजा करून पुढे हा कार्यक्रम चालू ठेवणार आहेत आणि गोंधळाची पूजा सगळे जोडपं करणार आणि मगच गोंधळ नाचायला सुरुवात होणार आहे. ड्युटी घेऊन सुरुवात नाचायला सुरुवात झालेली आहे. चला.
तर आता बघितलं म्हणजे पुरुषांचा नाच होता आणि आता स्त्रियांना, कारण दुसऱ्या पार्टमध्ये स्त्रियांना तांदूळ टाकून मग ह्या गोंधळाची पूजा करून पुन्हा एकदा तेल वाहून अगदी या ज्योतीवरती देवाला नमस्कार केला जातो, वंदन केलं जातं, गाऱ्हाणं घातलं जातं. गाऱ्हाणं घालण्यासाठी गोंधळी बुवा सुद्धा अगदी बघतोय आपण, अतिशय सुंदर आणि सुरेल आवाजामध्ये गोंधळीचं गाणं चालू आहे. आणि ही कुवार उपासकरीण, बाकी 5 उपासकरणी वेगळ्या लागतात. आणि अशा प्रकारे तेल वाहून समर्पण करून तेलाचं तेल अर्पण करून या गोंधळाची पूजा केली जाते उपासकरणीच्या माध्यमातून. तर मंडळी काय आहे, गोंधळाचा मला वाटतं शेवट होत आले. एक एक नमस्कार करून बाहेर पडतायत, पूजा करून या गोंधळाची शेवटची जवळजवळ संपन्न होत आलेलं, शेवटची वेळ आलेली आहे आणि मग हा गोंधळ संपवू. हे बघा, हे सर्व अगदी पूजापाठ करून चालू आहे आणि पूजापाठ करून मग गोंधळाची अगदी ही अगदी शेवटची प्रार्थना करून हा संपवलेला जात आहे पूजा करून. आणि गोंधळी बुवा इकडे सुद्धा गाणी बोलतात. हे बघा, सगळे मिसाळ भावकी आहे आणि या मिसाळ भावकीचा गोंधळ असल्यामुळे या गोंधळाची संपूर्ण तयारी करून आता शेवटचा अंतिम टप्प्यात वेळ आलेली आहे संपन्न करण्याची आणि म्हणून हा पूजापाठ चालू आहे. आता कुळदैवत झालेला आणि कार्यक्रम अशा रीतीने कुळदैवताचं पुन्हा जागेवरती मांडणी करताना दिसते आपल्या. जागेवरती मांडणी करून हा कार्यक्रम संपला असं आपल्याला इथे दिसतं ना. गोंधळाचा आजचा कार्यक्रम संपलेला आहे या मिसाळ भावकीचा.